स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला गुरुचरित्र वाचनामुळे आपल्या जीवनात कोणकोणते बदल होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. वेळ कुणासाठीही थांबत नाही, म्हणून वेळेला महत्त्व देणे आवश्यक आहे. वेळेचे महत्त्व समजून घेणे तेवढेच गरजेचे आहे. जीवन प्रवासात अनेक सोबती मिळत असतात. कोणी स्वार्थ साधून एकटे सोडून निघून जातात तर कोणी पाठीशी उभे राहतात. पण वेळ मात्र तशी नसते. संधीचे सोने करायला शिकवते व आधार होते. म्हणून अनमोल अशा वेळेकडं दुर्लक्ष न करता तिचे महत्त्व जाणून घ्या. म्हणून येणाऱ्या गुरुचरित्र सप्ताहामध्ये म्हणजेच दत्तजयंती सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करण्यासाठी विसरू नका आणि तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत, जे काही संकट आहेत ते दूर होण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. गुरुचरित्राच्या वाचनामुळं आपल्या जीवनात कोणकोणते फायदे होतात आणि आपल्या कुठल्या कुठल्या संकटांना मुक्त होता येतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या कुटुंबात पैसा व आर्थिक समस्या हे एक अत्यंत ज्वलंत समस्या आहे त्या सर्वांनी दर महिन्याला गुरुचरित्राचं पारायण जरूर करावे. ज्यांच्या आयुष्यात कधी गुरुचरित्र पारायण वाचलेच नाही त्यांनी तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करायला हवे. गुरुचरित्र पारायण वाचन जर आपण करायला सुरुवात केली तर आपले मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. आपण अजून विनम्र, जास्त शांत आणि सहनशील आणि विरक्त होत जातो. मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा आपल्या मनामध्ये भाव निर्माण होतो. विनम्रता आणि परकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही. याचासुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये अनुभव येत असतो. हे गुरुचरित्र जर वाचन केलं तर आपली उन्मत्त अवस्था अशीच राहावी, संपूच नये असंच आपल्याला वाटत राहतं. सतत आपण असंच वाचन काही ना काहीतरी करत राहावं असा आपल्याला सतत भास होत राहतो. जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण सहज करू शकतो हा आत्मविश्वास आपल्यामध्ये जागृत होतो. असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थितीतून क्षणार्धात बदलू शकते असा आत्मविश्वास पण आपल्यामध्ये निर्माण होतो. गुरु आपल्या पाठीशी ढाल घेऊन उभे आहेत. आपल्या सगळ्या संकटांना, आपल्यातील सगळ्या वाईट शक्तींना दूर करणार आहेत. आपल्या सभोवताली संरक्षण कवच निर्माण करणार आहेत. कोणालाही आपल्या केसालाही धक्का लावू देणार नाहीत असा आपल्या मनाला अभय वाटत असतं. गुरुच्या लीलेने मन शुद्ध होत असतं. या सगळ्या प्रक्रियेतून आपल्याला अनेक अनुभव येत असतात. आपल्या डोळ्यातून नकळतपणे अश्रू वाहत असतात. न होणाऱ्या घटना आपल्या आयुष्यात घडायला सुरुवात होत असते. अडकलेली कामे, अर्धवट राहिलेली कामे या पारायणाच्या काळामध्ये पूर्ण व्हायला लागतात.
गुरुचरित्र पारायण करत असताना तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, जर तुम्ही मनापासून संकल्प केलात आणि न कुठेही मन कुठलीही इच्छा व्यक्त करून जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केलात तर गुरुचरित्राच्या वाचनाने ती पूर्ण होणार म्हणजे होणार. विवाह विलंब व अडकलेले विवाहसुद्धा गुरुचरित्राच्या वाचनाने जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास त्याचा खूप फरक पडतो. ज्यांना संतती होत नाही त्यांनासुद्धा संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद गुरुचरित्राच्या वाचनाने कमी होतात. नातेवाईक गणगोतामध्ये भाऊबंदकी यामध्ये जर वाद होत असतील तर त्यांचेसुद्धा गैरसमज दूर होत असतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसण्याची संधी तुम्ही सोडू नका. तुमची कुठलीही समस्या असू द्या, मुलांच्या शिक्षणाची, नोकरीची, मग तुमची आर्थिक अडचण असेल, नोकरीच्या बदलीची असेल, कोणतीही समस्या असू द्या, कोणत्याही समस्येवर एकच उपाय आहे, गुरुचरित्र पारायण करणे. पारायण करत असताना तुमच्या मनामध्ये तुम्ही थिंक पॉझिटिव्ह विचार ठेवायचा. हे बघा कसं असतं, आपण जीवन जगत असताना अनेक समस्या आपल्याला येत असतात. प्रगतीच्या वाटेवर चालताना अनेक संकटे, आव्हाने, समस्या ह्या येतच असतात. ध्येय गाठण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. त्यामुळे निराश होऊन चालणार नाही आणि रडत बसून तर चालणारच नाही. धनुष्यावर चढवलेला बाण पुढच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याला मागे खेचावेच लागते, तेव्हाच तो वेगाने पुढे जातो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात आलेल्या संकटांनी जर आपल्याला मागे खेचले तर ध्यानात घ्यावे की आपण जास्त वेगाने ध्येयाच्या दृष्टीने प्रवास करणार आहोत, आपणच आपलं लक्ष गाठणार आहोत. त्यामुळे सदैव आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवावे व प्रयत्न सोडू नये. अपयशामुळे निराश होऊ नये, तर आशावादी राहावे. म्हणून तुम्ही सर्वांनी गुरुचरित्राचे पारायण नक्की करायचे आहे आणि गुरुचरित्रामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जो काही बदल होतील ते तुम्हीच मला सांगणार आहात. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.